पाच मिनिटाच्या रेस्ट नंतर पुन्हा लिलाव चालू झाला आहे.
तुम्हाला मान्य आहे का? चालू चालू करायचं का पुढचा?
तुम्ही एक एकच घ्या ना.
मी मग मी करत असतो.
तुम्ही घेणार का नाही?
आता काय नाही, इथं निघालो आपण पण पुढे दगडाची गाठ होती तर आपली गाठ होती जे आहे स्पष्टपणे.
होळकर साहेब पाच लाख एक हजार होतं. स्वप्नील होळकर पाच लाख एक हजार.
काही वाद झाले का?
असेल तर तुम्ही आम्हाला बोलून घ्या.
नाही, ते उद्या म्हणतात.
सामंजस्य.
मी म्हणलं मी करत असतो, मी करतो. आता दगडाची गाठ होती पुढं कोणाचं काय असतं नाही का आमचं आमचं.
स्वप्नील होळकर पाच लाख एक हजार. स्वप्नील होळकर पाच लाख एक हजार.
फायनल कर स्वप्नील.
हो, देऊन टाका.
आहे का पुढे बोलायचं का?
तुम्हाला कोणाला आकडा कोणाला?
मला
झालं तिथं देऊ ना.
एक मिनिट, एक मिनिट.
पाच लाख एकवीस हजार रुपयाचे आलेलं आहे फोन.
देऊन टाका ना मग त्याला पाच एकवीस ला द्या. विषय संपला.
देऊन टाका पाच एकवीस.
म्हणजे निलाव पण आलेलं आहे, काय करायचं?
हा, देऊन टाका पाच
ते इथं नाही ना.
ऐका ना होळकर साहेब, तुम्ही देत असले पाच एकवीस तर पाच एकवीस
नाही, आपण दिले ना जेवढं आपण आपण दिले आहे पण.
पाच अकरा
लाखाचा फुगला नाही का?
नाही ना.
जे दिले पाहिजे पैसे आले पाहिजे. बोलायला मी सहा लाख बोलत सहा लाख बोलते तसं नाही.
हो, दोन मिनिटं भाई, हे काय संजू भाऊ.
तसं नाही. होऊ शकतं.
हे डिसिजन तुम्ही घ्या.
हो, इथं असलं
तुम्ही सगळ्यांची इच्छा असेल
कारण ते सध्याचं जे पत्र आहे ना निलाव, ते त्याच माणसाचं आहे. त्याच्यात असं-
नाही, ना, ना. इथं बघ.
इथं पाहिजे.
नाही नाही संजू भाऊ, ऐका ना. आपल्या हो, दोन मिनिटं दोन मिनिटं ऐका ना. माझं एक काय मत आहे, आपले सगळ्या यात्रा कमिटी म्हणा किंवा इथे सगळ्यांची इच्छा असेल स्वप्नील भाऊला पाच अकरा मध्ये आपण फायनल करून देऊन टाका.
नाही, नाही, इच्छा आहे, इच्छा असण्यापेक्षा दुसरं कोणी आणखी बोलायचं तुम्हाला बोलायचं आहे का?
एकच आहे.
तुम्हाला बोलायचं का? तुम्हाला थांबा, थांबा. मनोजराव, दबाव आहे का कोणाचा? काय भीती पोटी
नाही नाही, दबाव कोणाचा नाही साहेब.
दबाव नाही, दबाव नाही.
कारण तुम्ही म्हणले दबाव दमदाटी नक्की?
व्यावसायिक असतो, व्यावसायिक असतो. नाही, दबाव नाही, नाही, अजिबात नाही. नाही, नाही, नाही.
कारण त्या पद्धतीने होणार नाही.
नाही, दबाव दबाव आमचं चालूच राहते.
नाही, नाही.
त्यांनी पण घेतलं, त्यांना पण
नाही, ते मित्रच आहे आमचं, असं काही नाही.
ऑफर मी केली, ऑफर केली.
पाच लाख अकरा, पाच अकरा
यांना देऊन टाकलं.
स्वप्नील होळकर पाच लाख अकरा हजार. स्वप्नील होळकर पाच लाख अकरा हजार.
एक वार दोन वार कर ना भाऊ.
एक वार स्वप्नील होळकर पाच लाख अकरा हजार. दुसरा वार स्वप्नील होळकर पाच लाख अकरा हजार. तिसरा वार स्वप्नील होळकर यांना मुली दिलेली आहे. नियम पुन्हा एकदा तुम्हाला सांगितलं आहे, उद्या दुपारी दीड वाजेपर्यंत एकावन्न हजार रुपये.
थांबा, बोला तुम्ही, बोला आता.
हा
उद्या दुपारी दीड वाजेपर्यंत पाच एकावन्न हजार रुपये जमा करायचे. सांगतो मी एक मिनिट.
बसा बसा मामा बसा मामा बसा थोडा अय
तीस तारखेला एक लाख रुपये जमा करायचे. जर तुम्ही ही रक्कम जमा केली नाही तर दोन नंबरला पाच लाख एक हजारात मनोज मेढे होते, त्यांना लिलाव देण्यात येईल.
पाच लाख
बरोबर.
व दहा तारखेला
पाच लाख
पाच लाख नाही नाही
एक हजार आहे
नाही
बोली त्यांचा एक होता, यांचा पाच होता.
हा, दोन नंबरला पाच लाख पाच लाख.
बरोबर बरोबर.
व दहा तारखेला पन्नास टक्के रक्कम जमा करण्यात यावी व अठरा तारखेला पूर्ण रक्कम जमा करण्यात येईल.
दहा बघा रक्कम कशी विषय, तुम्ही दीड लाख जमा करणार ती म्हणजे अजून एक लाख देऊन अडीच लाख रुपये तुमचे जमा होणार दहा तारखेला.
हा हा ना मग अर्धी आणि अर्धी रक्कम म्हणजे लिलावाची अर्धी रक्कम
नाही तर मी म्हणतो आठ रक्कम
बरं का आता या
आणि
आणि बघा उर्वरित रक्कम यात्रा संपायच्या एक दिवस पहिली हा जमा
एक दिवस आधी जमा केली.
पाळणे खोलायच्या आधी
जे आहे
बरोबर आहे,
पाळणे खोलायच्या आधी.
हा पाहिलं जे आहे
योग्य योग्य, काय अडचण नाही.
आणि दर मोठा पाळणा साठ रुपये, मीडियम पाळणा चाळीस रुपये आणि छोटा पाळणा वीस रुपये.
मागच्या वर्षी कसं होतं तसं. हा बघा आता दर सांगतो तुम्हाला, इंजिन वाले आयटम आणि मोठा पाळणा याची रक्कम लाईट वाले म्हणजे जे असते ना जनरेटर वाले ते साठ रुपये राहतील.
लाईटवाले लाईटवाले
मीडियम छोट्या मुलाचे जे आयटम असते ना ते चाळीस रुपये राहतील.
हम्म.
उदाहरणार्थ पाणी बोट बॉल सिने उड्या मारायचे मिक्की माऊस हे नाही का,
हा
हम्म.
हे चाळीस रुपये राहील. छोटी ट्रेन चाळीस रुपये राहील.
आणि जम्पिंग आहे हाताचे ते वीस
आणि चक्रा जे असतं का ते लॉटरी हाताने लॉटरीच्या ते वीस रुपये, उड्या मारायचं वीस रुपये.
हा.
live मध्ये मी बोललेलं आहे, त्याच्या पलीकडे काही रक्कम वाढणार
ते फुगत चाळीस रुपये.
इकडे घे.
नाही.
बरोबर आहे.
आणि स्वतः कमिटीने आपल्या तिकीट दराचं पॉम्पलेट छापून तिथं चिटकून टाकायचं.
आणि तिथं ऐका ना, एक चौकी पण बनवा, एक चौकी बनवा,
हा पोलिसांची चौकी बनवून
हा
चौकीवर माईक ठेवा.
पोलिसांचा बंदोबस्त राहील, तुम्हाला नाही गावकऱ्यांचा पण सहकार्य राहील.
या ठिकाणी या ठिकाणी आत्ताच मोहनराज यात्रा कमिटीच्या वतीने जो पाळण्यासाठी निलाव जाहीर केला होता तो स्वप्नील भाऊ होळकर रामपूरवाले या इकडं.
हा मुबारक मुबारक.
मुबारक भाई, आमच्या घोंगड्या होत्या यांच्या. आता आम्हाला म्हणते ते सगळे आर्गे आर्गे काय म्हणते. या ठिकाणी स्वप्नील भाऊ होळकर यांनी तो निलाव पाच लाख अकरा हजार रुपये मध्ये घेतलेला आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
हो जागे बरोबर.
या ठिकाणी मी यात्रा कमिटीतील सर्व सदस्य आणि गावकऱ्यांना सूचित करतो की आपली यात्रा उत्सव हा आनंदाचा उत्सव जास्तीत जास्त पद्धतीने कसा भरल, शांततेत सर्वांना कसं मनोरंजन करता येईल हा यात्रा कमिटीचा उद्देश आहे. यासाठी सर्वांनी सहकार्य करावं आणि आपल्या गावाला गालबोट लागेल असं म्हणजे या लोकांनी पाच लाख अकरा अकरा हजार रुपये हा नेवासा यात्रा उत्सवातला सगळ्यात उच्चांकी देणगी आहे का जी पाण्याच्या स्वरूपाने आपल्याला मिळाली आहे. तर दोन रुपयाचा फायदा त्यांचा व्हावा, त्यांच्या पण पोट पाण्याचा व्हावा म्हणून गावकऱ्यांनी व इतरांनी कोणी बाहेरून येणाऱ्यांनी कोणीही मोफत पद्धतीनं फुकट पद्धतीनं बळजबरी दादागिरी वगैरे कर न करता त्यांना सहकार्य करावं. जर तसं कधी आढळलं तर आमच्या जरी ओळखीचं कोणी असेल, यात्रा कमिटीतील सदस्याचं जर कोणी ओळखीचं असेल, नातेवाईक असेल तर त्यांना कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. परंतु ही वेळ आम कोणी येऊन देऊ नये ही आम्ही आपला यात्रा कमिटीच्या वतीने आवाहन करतो. जय हिंद, जय भारत. स्वप्नील भाऊ तुमचं अभिनंदन सगळ्यांचं.